कोल्हापूर शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र चव्हाण यांच्या पुढाकाराने दिव्यांग व्यक्तींसाठी कोल्हापुरातील महालक्ष्मी हॉल येथे 2 दिवसीय मोफत मॉड्युलर कृत्रिम हातपाय व कुबड्या कॅलिपर मोजमाप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा शुभारंभ गोकुळचे चेअरमन नावीद मशरीफ, माजी नगरसेवक सत्यजित कदम, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदिल फरास, प्रदीप चव्हाण, इंद्रजित चव्हाण, आसिफ सराफ यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. या शिबिराला rotary club of Khadki, Ratnanidhi charitable trust या संस्थेचे सहकार्य लाभले. या शिबिराचा अनेक दिव्यांग बांधवांनी लाभ घेतल्याचे महेंद्र चव्हाण यांनी दिली.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस व रोटरी क्लब ऑफ खडकी पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने काल दिनांक 21 व आज 21 या 2 दिवसासाठी आम्ही दिव्यांग शिबिराचं नियोजन केलेलं आहे. या शिबिराचा लाभ कालपासून ते आजपर्यंत जवळपास 450हून अधिक लोकांनी केलेला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा हा स्तुत्य उपक्रमासाठी समाजातील विविध जे काही वंचित लोक आहेत त्यांच्यासाठी काय तर करायचं या अनुषंगाने आम्ही समाजसेवेचा वसा घेऊन या शिबिराचं नियोजन केलेलं आहे.
लाभार्थी दिव्यांग बांधवांनी महेंद्र चव्हाण यांचे आभार मानले. शिबिराला शांतिजीत कदम, करण भिंगारडे, विजेंद्र चव्हाण, सोहन पाटील, अजिंक्य जांभळे, सौरभ पोवार, विघ्नेश आरते यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.